सव्वीस जून रोजी आंतरराष्ट्रीय स्तरावर आंतरराष्ट्रीय पदार्थ विरोध दिन साजरा केला जातो या दिनाच्या औचित्य साधून नागपूर शहर पोलिसांनी एक महत्त्वाचा उपक्रम हाती घेतला आहे नागपूरचे पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या संकल्पनेतून म्हणजेच वीस जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत अंमलीपदार्थ विरोधी सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहेत या सप्ताहात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येणार असून या निमित्ताने पोलीस आयुक्तांनी माध्यमांशी संवाद साधला चला तर मग थेट पत्रकार परिषदेकडे जाऊया आणि पोलीस आयुक्तांचे काय सांगितले ते ऐकूया शासनाकडून तसेच आपले ए टी एसकडून एक सर्क्युलर आले आहे आणि त्याच्यात आपल्याला हे जे नार्कोटिक्स आहे विरुद्ध कारवाई केली पाहिजे आणि त्याच्यात वेगवेगळे जवळपास सात आठ मुद्दे त्यांनी दिलेले आहे तो एक विषय होता या अनुषंगाने आपण नाग कारवाई केलेली आहे आणि याच्यात या, या कारवाईमध्ये आपल्याला नागपूर शहराला कसे ड्रग फ्री आपण करू शकतो आहे त्या अनुषंगाने आपण कारवाई करत आलो आहे ज्याप्रमाणे आपण पाहिलेलं आहे की ड्रग्सच्या व्यसन तसेच ड्रग्सचा पसार पूर्ण विश्वामध्ये झालेला आहे आणि आपला शहर असा अनटच नाही आहे म्हणून आपण आपले इथे जे जे प कारवाई आपण व्यवस्थितपणे करावे यासाठी आमच्या काम चालू आहे सध्या मागील जसं मी सांगितलं जवळपास दीड वर्षामध्ये मोठी कारवाई आपल्याकडे झालेली आहे आणि त्या कारवाईमध्ये जवळपास साडेआठ कोटीच्या मालमत्ता आपण जप्त केलेला आहे हे एक मार्च दोन हजार चोवीसपासून सतरा जून पंचवीसपर्यंत हे झालेलं आहे आणि याच्यात जे आपण बघितला तर एकूण जे केसिस आहे ते पाचशे चाळीस दाखल झालेले आहे आणि त्याच्यात जे जे सेवन करतात त्यांचे तसेच एम डी गांजा ढोंडा अफीम चरस हे सगळे याच्या आपल्याला आपण पकडलेले आहे याच्यात आणि याची जी ॲक्च्युअल याची किंमत आहे तो आहे ब साडेसहा कोटीची हे बघून आपलं दिसेल की आपण क क म्हणजे जरी एक आधी मोठी कारवाई झाली असेल परंतु इतकं जे आपल्याला भेटत होता हे एक के जीपर्यंत आपल्याला एम डी भेट भेटलेली आहे तसेच वेगवेगळे केसेसमध्ये आहेत आणि याच्यात नुसतं याच्यावर न थांबता आपण एखादा केस जर मिळाला त्याच्या फॉरवर्ड लिंक आणि बॅकवर्ड लिंक हेही आपण शोधले शोधलेलं आहे आणि हे आपण मुंबईपर्यंत किंवा राजस्थानपर्यंत किंवा मध्य प्रदेशपर्यंत किंवा उडिसापर्यंत असे लोकांपर्यंत आपण पोहोचलो आहे तर हे एक वचक याच्यावर आपला भरपूर आलेलं आहे सध्या जे आहे अजून आपल्याला याच्यावर काम करायचे आहे आणि त्या अनुषंगाने आपण वीस ते सव्वीस तारीखपर्यंत जूनमध्ये एक मोठी ऑपरेशन थंडरचे जे, जे आपलं सुरू आहे त्या अनुषंगाने आपली एक कारवाई आपण घेत आहोत त्याच्यात वेगवेगळे प्रोग्राम्स आपण ऑर्गनाईज केलेले आणि त्या प्रोग्राम्समध्ये म्हणजे वीस तारीखपासून व्य व्यसनमुक्तीकरिता जे आहे सामूहिक शपथ घेणे असला किंवा रील पोस्टर कॉम्पिटिशन्स असतील किंवा नुक्कड नाट्य सादरीकरण असतील शाळा महाविद्यालयामध्ये जे तज्ज्ञ परिसंवाद आहे तो असतील किंवा असे वेगवेगळे ब, ब स्पर्धा पण आपण क्रिकेट ह्याची व्हॉलीबॉल फुटबॉल आणि बास्केटबॉलची घेत आहोत पोस्टर वा घोषवाक्य स्पर्धा आहेत विशेष नुक्कड असे वेगवेगळे आपण प्रोग्राम्स ह्याच्यात आपण घेतलेले त्याच्या आम्ही प्रेस रिलीज देतो आहोत तुमच्या सगळ्यांच्या आम्हाला सहकार्य हवे आहे कारण आपण हे एक, एक जे काम करतो आहे हे लोकांपर्यंत पोहोचणे गरजेचे आहे आणि जे लोक आहेत तर ते कसे याच्यापासून लांब राहतील आणि हे जे, जे लोकांची हिंमत नाही झाली पाहिजे हे आप आपण जर व्यवस्थितपणे याला पब्लिसिटी दिली तर आपण आपलं शहर याच्यापासून लांब राहणार तसेच याच्यात आपण कुठलीही लेवलपर्यंत जातो आहे जसं फिट एन डी पी एसच्या पण आपण जर बघितला ते पंचवीसमध्ये पण आपण एक केस केलेलं आहे ज्याच्यात ते पण आम्ही तुम्हाला माहिती देतो आहे तर हे मला वाटतं महाराष्ट्रामध्ये एक दोनच केस झाले असतील त्याच्यात एक केस आपल्याकडे इथे झालेला आहे म्हणजे आपण चारही दिशाने प्रयत्न याच्यावर करतो आहे आमचे अधिकारी आमचे अंमलदार हे सगळे याच्यात म म्हणजे हेडऑन या विषयावर काम करत आहे आणि याशिवाय आपण पाहिलं असेल की हुक्का पार्लर असो किंवा अँटी टोबॅको आपली कारवाई असो किंवा जे वेब्स आहे सध्या याच्यात याच्यावरही आपण मोठ्या प्रमाणाने कारवाई केलेली आहे तर हे जे आहे वीस ते सव्वीसपर्यंत आपण याच्यात काही एक पंचवीस तारीखला ऑनलाईन प्रोग्राम ठेवलेले आहे त्याच्यात तीन डिस्कशन्स आहेत त्याच्यात जे तज्ज्ञ आहे ते मुंबईवरून दिल्लीवरून किंवा इतर शहरावरून आपल्याशी जोडणार आहे तसेच सव्वीस तारीखला जे ऑफलाईन आहे ते भट सभागृहामध्ये एक मोठा प्रोग्राम तिथे होणार आहे त्याच्या जवळपास अडीच तीन हजार लोक पार्टिसिपेट करतील आणि त्याच्यात थ्रूआउट द डे डिस्कशन्स होणार आहे आणि त्याशिवाय हे सगळं संपल्यानंतर आपण एक डॉक्युमेंट पण तयार करणार आहेत की आपण कसे हे काम केलेलं आहे आणि भविष्यात आपण काय कसे कसे काम करणार आहे किंवा कसे आपण करू शकतो आहे कसे इंटर डिपार्टमेंट्सची जे म कॉर्डिनेशन पाहिजे ते कॉर्डिनेशनवरही आपण चर्चा करणार आहे आणि याच्यात एन सी बी असो किंवा आपले डिपा पोलीस डिपार्टमेंट असो किंवा एज्युकेशन डिपार्टमेंट हायर एज्युकेशन डिपार्टमेंट किंवा शाळा जे डिपार्टमेंट आहे ते असतील ह्या सगळ्यांशी आपण संवाद साधणार आहे आणि सगळ्यांना आपण इन्वॉल्व्ह केलेलं आहे जे आपण ॲक्टिव्हिटीज केलेली आहे ती ॲक्टिव्हिटीजबद्दल आम्ही एन सी बी असो हो किंवा इतर डिपार्टमेंट्स असतील त्या सगळ्यांना आपल्याकडे जे आरोपी मिळालेले त्या आरोपीजच्या डेटा त्यांच्याशी शेअर आम्ही केलेला आहे आपल्याला आठवत असेल की मागच्या वर्षी आम्ही जे एक ऑपरेशन केलं होतं त्या ऑपरेशनमध्ये जवळपास चारशे पाचशे लोकांना उचलला होता सकाळच्या वेळेस आणि त्यांचे सगळ्यांचे विरुद्ध काय काय होतं त्यांचे डोझियर्स आम्ही तयार केले होते, के होते। के ले ले उट उट ते नंतर ते कुठले त्यांचे लिंक्स आहे काही गँग्स आहेत का इथपर्यंत आपण कारवाई केली होती आपण जोमाने या विषयावर काम करतो आहे कारण आपण पाहिलेलं आहे काही स्टेट्समध्ये हे आउट ऑफ कंट्रोल गेला होता आणि त्याच्यानंतर किती प्रॉब्लेम झालेली आहे त्या स्टेट्समध्ये आपल्याकडे असा होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नात आहोत की आपण सगळे याला बंद करू किंवा हे हद्दपार झाला पाहिजे या जे यासाठी आमची वेगवेगळी डिस्कशन झालेली आम्ही टीम्स तयार केलेली आहे आणि ही टीम्स शाळा कॉलेजेस वगैरे सगळ्या जाऊन किंवा सोसायटीजमध्ये जाऊन याचा प्रसार अजून करणार आहे तर आपण पाहिलं की नागपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थाच्या विरोधात एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहेत अंमलीपदार्थ विरोधी सप्ताह हो निश्चितच नागरिकांमध्ये आणि विशेषतः तरुणांमध्ये जनजागृती करेल अशी अपेक्षा आहेत अंमलीपदार्थाच्या विळख्यातून समाजाला बाहेर काढण्यासाठी असे उपक्रम अत्यंत महत्त्वाचे आहेत आपणही या अभियानाचा एक भाग बनूया आणि आपल्या समाजाला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी प्रयत्न करूया